City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चाकूर तालुक्यातील सुगावचा गिर्यारोहक अजय गायकवाड युरोपमधील माउंट एल्बस या शिखरावर पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन भारताचा तिरंगा ध्वज फडकावणार असून या मोहिमेत भाग घेतला आहे. आज सुगावहून रवाना होत आहे. अजय गायकवाड तीनशे साठ माध्यमातून स्वातंत्र्य दिनी होणाऱ्या या मोहिमेसाठी तो सज्ज झाला आहे. या मोहिमेत तीन जणांचा सहभाग झाला आहे. या गावातील सर्व गावकरी यावेळी उपस्थित होते. सरपंच शक्ती अर्जुने, हरिभाऊ दामोदर काळे, राजूभाऊ अर्जुने, मनोज गायकवाड, बंडू काळे, उमेश सोनटक्के, रणजित हंडरगुळे, दत्ता पाटील, शिवाजीराव काळे, कैलास काळे, बापूदेव, अक्षय गायकवाड, अक्षय पाटील या ठिकाणी सर्व गावकरी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शिवशंकर हंडरगुळे.
अजय अजयला पुढच्या वाटचालीसाठी सुगाव ग्रामपंचायतीतर्फे शुभेच्छा आहेत आणि त्याला आमची आमच्याकडून ज्या ग्रामपंचायतीतून काय मदत होणार आहे ते आम्ही करणार आहे त्यांना.